तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या only S K style या यूट्यूब चॅनलवर. <clears throat> तर मित्रांनो, इंडिया वर्सेस पाकिस्तान या लीगची आज दुसरी मॅच आहे. तर पहिली मॅच त्या ग्राउंडवर होती, दुसरी मॅच या ग्राउंडवर आहे. तर खतरनाक मॅच होणार आहे आजची. दोन्ही टीमा ही सिरीज जिंकण्यासाठी आपलं पूर्ण सर्वस्व अर्पण करणार आहेत. तर आता काय होईल, कोण मॅच जिंकेल आजची ते बघणं म्हणजे तर असेल. टॉसची वेळ आहे, टॉस उचलला गेलेला आहे. तर <clears throat> मित्रांनो, तर भारताला हेड्स टेल्स निवडलं आहे, भारताने हेड्स निवडलेला आहे आणि भारत जिंकलेला आहे टॉस. तर मित्रांनो, भारत काय चूज करेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, जर कुणा कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. <clears throat> व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवट पण पहा आणि माझी Marathi कॉमेडी तुम्हाला आवडेल की हिंदी कॉमेडी क ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मी हिंदी कॉमेडी थोडी करतो. तो भारत ने चूज कर दिया है, फर्स्ट बैटिंग करने वाला है भारत. तो क्या कर पाएगा इस भारत इस match में?
It's a nice sunny day and the weather is perfect for cricket.
तो इस bar दो सलामी बल्लेबाज मैदान में आएंगे आते हुए
As you can see, the stadium is jam-packed. With the pitch offering something to both the batsmen and the bowlers, it's surely going to be an exciting in the air and goes over the boundary for a six.
पहली गेंद का सामना करने के लिए. पहली गेंद को हवा में उछाल दिया, deep middle wicket की क्षेत्र में लंबा तगड़ा छक्का, छह रनों के लिए. तर माझ्या Marathi commentary मित्रांनो, तर आता हा बॉलर येत आहे आणि गोलंदाजाच्या गोलला उचललेला आहे हवेत, उंच लांबडा तेवढाच आणि सिक्स भोवडा मिळालेला आहे.
And that's a six. A massive one.
सिक्स, दोन बॉल दोन, सहा धावांसाठी. गेंद को उछाल दिया हवा में, ये गेंद गई है सीधे फील्डर के दस्ताने में, आउट कर दिए जाएंगे बल्लेबाज.
He's got it! He's got it!
पांच ओवर की मैच है, कहा था मैंने पाकिस्तान सर्वस्व अर्पण करने वाली इस मैच में. तो यहाँ पर ये दिखाई जा रही है. दोस्तों, तब तक आप इस वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें. ये गेम हमको लेना है तो आप ले सकते हो, देखा है मैंने आपको ये गेम. ये गेंद हवा में चली गई है, छह रनों के लिए गेंद को
He's got it! He's got it! A massive one.
तर मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठली कॉमेंट्री जास्त आवडेल. तर या बॉलला देखील हवेतून फिल्डरच्या हातात टिकेना झाली आहे भारतीय टीमची बॅटिंग पाकिस्तानच्या बॉलिंग समोर.
He's got it! He's got it!
काय ही मॅच जिंकेल भारत का जिंकेल पाकिस्तान? पहिल्या ओव्हरमध्ये दोन विकेट पडलेल्या आहेत. ह्या बॉलला परत स्कोर मात्र थांबण्याचं नाव नाही आहे सहा धावांसाठी.
And that's a six. A massive one.
एक ओव्हरला मात्र म्हणलाय चोवीस रन दोन विकेटच्या नुकसानावर. काय भारत ही मॅच जिंकू शकतं का? या बॉलला हवेत उचललेला आहे, बॉल गेलेला आहे सहा धावांसाठी.
He's got it! He's got it!
जबरदस्त शॉट आहे हा भारतीय टीमच्या बॅट्समॅनकडून.
What a powerful shot.
या बॉलला परत हवेत खेळायला आहे, परत कशी धावसाठी सहा धावांसाठी.
And that's a six. A massive one.
Bharat थांबण्याचं नाव घेत नाहीये. नो बॉल टाकलेला आहे यावेळी पाकिस्ताननं. तर इस गेंद को क्या हवा में उठाएंगे? इस गेंद को हवा में उठा दिया है, खेल दिया है सीधे फील्डर के हाथ में. एक टिप्पे के बाद रन बनेगा इस बार कोई मौका नहीं.
It's a no ball.
Free hit का फायदा नहीं उठा पाए. इस गेंद को हवा में खेला, ऊंची गई, लंबी गई, छह रन के लिए गई. या बॉलला काय करेल फलंदाज? फलंदाजची फळी चालेल का? फळीने स्पॉट केलेला आहे, फळीने बॉल पाठवला बाहेर, गोल टाकलेला आहे, गोल गेलेला आहे.
He's got it. He's got it. What a powerful
या बॉलला इकडे मारलेला आहे, हा बॉल इकडे गेलेला आहे सहा धावासाठी ऑफ साईडला,
Was a huge six. What a powerful shot.
Leg साईडला मारला या बॉल गेलेला आहे, छह रन गेले.
That's hit in the air and goes over the boundary for a six.
तर स्कोर आहे एकसष्ट रन. जबरदस्त स्कोर तर आहे. विकेट ज्या आता दिले नाही आहेत हे महत्वाचं नाही, तर टीम ऑल आउट झाली असती तर मग काय.
He's got it. He's got it. A massive one.
रनवर खेळायला हा Shot सहा धावांसाठी.
Allowed appeal.
Out नाही तो अंपायरने तर काय एलबीडब्ल्यूचा इशारा नाही दिला. माग सरून हा बॉल हवेत उचलला आहे, बॉल उंच गेलेला आहे, बॉल बाहेर गेलेला.
That was a huge six. What a powerful shot.
काय या बॉलला बॉल बॉलरचा बॉल बाहेर पाठवू शकेल तर या बॉलला मिळालेला आहे, रन नाही मिळाली. बॉलरनेच बॉल फिल्डिंग केला. हवेत उचललं, स्ट्रेट बाउंड्रीसाठी सिक्सला पाठवलेला आहे ते.
That was a huge six. What a powerful shot.
जबरदस्त स्ट्रेट बाउंड्री. यावेळी परत स्ट्रेट बाउंड्री मारण्याचा प्रयत्न करणार का? परत परत बॉल स्ट्रेट बाउंड्रीला उचलला आहे, परत बॉल स्ट्रेट बाउंड्रीला गेलेला आहे.
Huge six. What a powerful shot.
Straight boundary six. Score आहे पंच्याऐंशी. स्कोर बोर्डवरती तर जबरदस्त स्कोर लावलेला आहे.
He's got it. He's got it.
It's got it म्हणजेच आउट झालेला आहे आता इथे.
रिव्हर्स मारण्याचा चांगला प्रयत्न. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा गेम घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. तुम्ही I P L देखील खेळू शकता. तर मित्रांनो, ॲड आहे. तुम्हाला हा गेम घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता नक्की शंभर टक्के. असा गेम खेळतात बघा, मस्त आहे बघ, घेऊ शकता. पण मी नाही घेणार. डाउनलोडची लिंक तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळेल, मी देणार नाही आहे. म्हणजे मित्रांनो, नाही तर या गेला परत उचलला हवेत सहा धावांसाठी जबरदस्त शॉट आहे.
He's got it. He's got it. A massive run.
तर जो गेम बघितला तो गेम तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्हाला प्ले स्टोअरवर आरामात मिळून जाईल. मला माझ्या स्पेलिंग बघता येईल, म्हणजे Spelling play स्टोअरवर install करता येईल,
He's got it. He's got it. And goes over the boundary for a six.
किंवा मी माझ्या माझ्या मी तुम्हाला लिंक देऊन देईल, मी लिंक तुम्हाला देईल.
He's got it. He's got it. And goes over the boundary for a six.
तर गेम भारी आहे, तुम्ही घेऊ शकता तो Game. तर मित्रांनो, इतर आता भारताची बॅटिंग पूर्ण मजेदार अशी जबरदस्त चालू आहे.
He's got it. He's got it.
फिल्डरच्या हातात तीन सिक्स मारून हा बॉल दिलेला आहे. तर अशा तऱ्हेने भारताने विकेट गमावले आहे. तर मित्रांनो, या बॉलला परत हवेत, बॉल परत बाहेर.
That's hit in the air and goes over the boundary for a six.
सहा run. भारताचा स्कोर आहे एकशे नऊ रन चार विकेट. भारत किती रन बनवू शकेल? एक सही सलामत स्कोर आणू शकेल. सहा धावांसाठी परत बॉल गेला, उंच लांबडा फटका.
That's hit in the air and goes over the boundary for a six.
या बॉलला परत बॉल काय बॅट्समन कुठे मारेल ते बघणं मजेदार असेल. थर्ड मॅनवर बॉलला खेळायला आहे सहा धावांसाठी.
That was a huge six. What a powerful shot.
जबरदस्त शॉट. आता ह्या बॉलला या बॉलला
That was a huge six.
देखील थर्ड मॅनवर खेळायला आहे सहा धावांसाठी.
What a powerful shot.
जबरदस्त शॉट कलेक्शन, जबरदस्त प्रदर्शन भारतीय टीमच्या बल्लेबाजांकडून, बॅट्समॅनांकडून, फलंदाजांकडून. या बॉलला परत रिव्हर्स स्वीप केलेला आहे सहा धावांसाठी.
He's got it. He's got it. And goes over the boundary for a six.
अर्धशतक पूर्ण केलेलं आहे मित्रांनो बल्लेबाज म्हणजेच फलंदाजाने. तर या बॉलला परत रिव्हर्स स्वीप केलेला आहे सहा धावांसाठी.
He's got it. He's got it.
सलग चार चौके मारलेले आहेत, Sorry sixer मारलेले आहे.
What a powerful shot.
चोवीस रन तर बटवलेले आहेत.
बॉल परत हवेत उंच उचललं, लांब पाठवलं, six, लांबा तगडा स्ट्रेट बाउंड्री.
And that's a six. A massive one.
भारताची विनिंग तर संपलेली आहे. भारताने चार विकेटच्या नुकसानावर इतका स्कोअर बनवला तर तुम्ही बघू शकता. नंतर आता भारताची पाकिस्तानची बॉलिंग बघू शकता. पाकिस्तानच्या लय बॅटिंग. भारत आता काय करेल भारतीय टीम? पहिला बॉलर भारताने लावलेला आहे. भारतीय कॅप्टनने स्वतःनेच फैसला केलेला आहे. तर स्वतः स्पिनरच्या रूपात आलेले आहेत.
A good piece of fielding.
पहिला बॉल त्यांनी दोन रन पळण्याची संधी मिळालेली आहे. तर फिल्डिंग चेंज केलेले आहे, म्हणून त्याने हवेतून बॉल सहा धावांसाठी पाठवलेला आहे.
That's hit in the air and goes over the boundary for a six.
जबरदस्त प्रदर्शन चालू आहे पाकिस्तानच्या बॅटिंग कडून देखील दुसऱ्या बॉललाच. का पाकिस्तानची टीम जिंकू शकते? बॉल हवेत, ball फिल्डरच्या हातात,
He's got it. He's got it.
Out केलं गेलेलं आहे बल्लेबाजला. ज्याने सिक्स तो आउट. ह्या बॉलला काय होईल, कोण जिंकेल कोण हरेल या मॅचला बघणं मजेदार असेल. ह्या बॉलला हवेत, हा बॉल चौका.
Fantastic shot.
जबरदस्त शॉट, जबरदस्त रिझल्ट. तर त्यावेळी बाउन्सर टाकण्याचा प्रयत्न, बाउन्सर टाकण्याचा ठरवलेला आहे स्पिनरने. तर एज लागून बॉल गेलेला आहे का नाही ते बघणं असेल. अंपायरने not out दिलेला आहे. भारतीय टीमच्या बॉलरने म्हणजेच कॅप्टनने रिव्ह्यू घेतलेला आहे. तर काय एज असेल काही एज नसेल, तर एज आहे आणि अंपायरने आपला निर्णय बदलून आउटचा निर्णय दिलेला आहे. आउट केलं गेलेला आहे बॅट्समनला. तर बॅट्समन पवेलियन या ओव्हरमध्ये दोन विकेट काढल्या त्या बॉलरने. कमालची बॉलिंग केलेली आहे, कमाली बॉलिंग. तर या बॉलला काय विकेट येऊ शकते काय बॉलला नाही. बॉल परत हवेत, हा बॉल परत out.
He's got it. He's got it.
कमाल बॉलिंग, कमाल, एकदम कमाल. आउट केला ह्या बॉलला देखील. या ओव्हरला त्याने तीन विकेट मिळवून दिल्या. स्कोअर बारा, तीन विकेट. त्याने काढायचं एकशे सेहेचाळीस. तर कोणता बॅट्समन कोणता बॉलर लावतील? तर हा बॉलर लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा देखील स्पिनर आहे. भारतीय टीमचे कॅप्टन स्पिनरांचा उपयोग करायला बघत आहेत.
He's tried it again and done it pretty well.
एक टप्प्यानंतर चौक्यासाठी ball
But It's gone for a four.
तर जसा बॉल आहे तसेच तशी फिल्डिंग, तसं त्यांनी बॉलिंग करायचा प्रयत्न करत आहेत. तर सहा धावांसाठी या बॉलला बाहेर आहे.
And that's a six. It's a massive one.
जबरदस्त शॉट कलेक्शन है. तो इस गेंद का सामना करने के इस बार एक बार तैयार बल्लेबाज, गेंदबाजी करने के लिए गेंदबाज. एज लग के गया, गेंद विकेट कीपर के स्थान में गई. अंपायर का आउट का इशारा. क्या रिव्यू लेगी पाकिस्तान की टीम? हम पाकिस्तान की टीम ने रिव्यू लिया है. गेंद एज लग के गई या नहीं गई, ये देखना मजेदार होगा. क्या इस मैच में भी पाकिस्तान को हार का सामना करना पड़ेगा? क्या ये सीरीज भारत ले जाएगा अपने तरफ? इस बार not out का इशारा अंपायर का, not as नहीं लगा एज. तर मित्रांनो, माझी हिंदी कमेंट्री भारी की मराठी कमेंट नक्की सांगा बरं का. या बॉलला परत हवेत उचललं, बॉल गेलेला आहे चार धावांसाठी.
Oh, what a shot.
<clears throat> मागची ओव्हर कमालची होती, त्यामध्ये तीन विकेट आले आहेत. काही ह्यामध्ये एक तरी विकेट येऊ शकते.
A nice clean hit.
सगळं बॉल पायात White लाईनवर टाकलेला आहे. फिल्डरने फॉल फील्ड केला, चौका नाही जाऊ दिला. <clears throat> का ह्या ओव्हरला ह्या बॉलला विकेट मिळेल?
Played beautifully on the onside.
जमिनीच्या मदतीने खेळायला आहे. ह्या ओव्हरला नाही, ह्या ओव्हरला आलेले आहेत चौदा रन, सॉरी सोळा रन, विकेट नाही तरी असू दे, मापात आहे. ह्यावेळी मुंबईचे सॉरी ह्यावेळी भारतीय टीमच्या कप्तानने
He's tried it again and done it pretty well. And it's gone for a four.
हा वेगळा शॉट होता, हा खतरनाक शॉट होता, चौक्यासाठी गेलेला. फास्टरचा वापर करायला ठेवले. बॉल परत हवेत, परत चौका.
Oh, what a shot.
फिल्डर नाही पोहोचू शकला, त्यामुळे चौका मिळून जाईल. आता इथे काही विकेट मिळेल का? इथे परत चौका, काय परत सिक्स. या बॉलला सिक्सला पाठवलंय. चौका पण नाही, wicket पण नाही, सरळ सरळ
That's hit in the air and goes over the boundary for a six.
लांबडा लचक शॉट. या बॉलला इन स्विंगर बॉलला का विकेट मिळू शकते का? इन स्विंगर बॉल हवेत,
He's tried it again and done it pretty well.
एक टप्प्यानंतर रेषेच्या पलीकडे, wicket नाही, Six नाही, चार.
And it's gone for a four.
ह्या बॉल परत बाउन्सर केलेला आहे. ह्या बॉलला विकेट नाही तर कसपटी. जमिनीच्या मदतीने बॉल खेळलेला आहे. <clears throat> ह्या मॅचमध्ये भारतीय टीम खूपच मोठ्या अंतराने काय जीत दर्ज करू शकते आपली. बॉल परत सहा धावांसाठी खेळलेला आहे.
And that's a six. A massive one.
लंबा तगडा छक्का, लांबडा लचक सहा. स्कोर तीन ओव्हरला बावन्न रन, तीन विकेट.
काय होऊ शकतं? चौथी ओव्हर ह्या बॉलरला देण्याचे निर्णय घेतलेला आहे भारतीय टीमने. हा बॉलर काय करू शकतो?
Played beautifully on the onside.
Dot केला आहे. काय विकेट मिळू शकते? In swinger ball, yorker line, नाहीतर हा बॉल टाकलेला आहे. चारसाठी गेलेला आहे.
He's tried it again and done it pretty well. And it's gone for a
in swinger बॉलला मागे सरून तडाखा दिलेला आहे. या बॉलला काय होईल? या बॉलला विकेट येईल, या बॉलला सिक्स येईल, या बॉलला चौका येईल, या बॉलला फिल्डिंग होईल. नाही चौका नाही, विकेट नाही, काहीच नाही. ह्या बॉलरकडूनही चांगली बॉलिंग चालू आहे. चांगली बॉलिंग, चांगलं प्रदर्शन चालू आहे सगळ्यांकडूनच. हा बॉल देखील हवेत, चार run मिळालेले आहेत ह्या बॉलला.
Oh, what a shot!
तर असं इतकं काय दबाव नाही आहे भारतीय टीमवर की चार रन देखील नाही द्यायचे. भारतीय टीम देऊ शकते चार रन, कारण भारतीय टीमची बॉलिंग ऑलरेडीच इतकी खतरनाक झाली आहे ना की भारतीय टीम सहज ही मॅच जिंकू शकते.
A good piece of fielding. And
तर या ओव्हरमध्ये किती रन जरी आले तरी फरक पडणार नाही आहे भारतीय टीमला. तर देखील भारतीय टीम विकेट पडण्याची प्रयत्न.
Incredible shot.
चार रनासाठी बॉल गेले आहे, चार धावा मिळालेल्या आहेत. या ओव्हरमध्ये विकेट नाही आली, पण स्कोर झालेला आहे सत्तर रन. तर आता काय भारतीय टीम कोणत्या बॉलरला लावेल? तर भारतीय टीमने या बॉलरला लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारतीय टीम जिंकू शकते बऱ्याच मोठ्या अंतराने.
A nice clean hit.
जमिनीच्या मदतीने बॉल खेळलेला आहे. नॉट आउटचा इशारा दिला अंपायरने. एक रन काढलेला आहे बॉलरने. थ्रो तर चांगला होता, मजेदार थ्रो होता. स्पिनर लावलेला आहे शेवटच्या ओव्हरला. मोठा प्रहार केला, बॉल उंच गेला, ball लांब गेला, बॉल सिक्सला गेला.
That's hit in the air and goes over the boundary for a six.
सहा धावा. तर म्युझिकमुळे तुम्हाला माझा आवाज येत नसेल, पण गेम खूप भारी चालू आहे. म्युझिक प्ले करतात लगेच.
That's hit in the air and goes over the boundary for a six.
शेवटच्या ओव्हरला मारण्याचा प्रयत्न चालू आहे, मजेदार प्रयत्न आहे. हा बॉल देखील हवेत आणि हा बॉल देखील सहा रनासाठी.
That's hit in the air and goes over the boundary for a six.
स्पिनरने प्रदर्शन तर भारी केलंय, अर्धशतक पूर्ण केलं आहे या बॉलरने. बॅट्समॅन देखील आपलं चौदे, पण जिंकू नाही शकणार हे दुर्दैव. या बॉल हवेत उचललं, बॉलला पाठवलं सहा धावासाठी.
And that's a six.
जबरदस्त बॅटिंग केली आहे याने.
Fantastic run.
खरंच मला ह्या बल्लेबाजची बॅटिंग खूप आवडली. एकटा टिकला, एकटा टीमला सावरलं. या बॉलला हवेत उचललं, चार धावांसाठी पाठवलं.
He's tried it again and done Pretty well, but it's gone for a
hat-trick नंतर एक चौका. तर अशा तऱ्हेने मुंबईने ही मॅच जबरदस्त पद्धतीने जिंकलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मुंबईच्या तीन टॉप प्लेयरांचं प्रदर्शन, तीन टॉप बॅट्समनांचं. सॉरी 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 ते I P L बघून थोडी सवय झाली ती. तर तुम्ही बघू शकता भारतीय टीमच्या या चार या तीन प्लेयरांचं प्रदर्शन, जबरदस्त प्रदर्शन केलं आहे तीन बॅट्समनांनी. तर या बॉलरांनी देखील चांगलं प्रदर्शन केलं आहे तीन बॉलरांनी या. तर पाकिस्तानच्या या तीन बॅट्समनांचं प्रदर्शन तुम्ही बघू शकता, एकदम भारी प्रदर्शन केलं आहे तीन बॅट्समनांनी आणि तीन बॉलरांनी बॅटिंग बॉ चांगलं प्रदर्शन केलं आहे पाकिस्तानच्या. तर अशा तऱ्हेने दोन्ही टीमांच्या बॉलर आणि बॅट्समनांनी प्रदर्शन केल्यानंतर भारताने ही मॅच जिंकलेली आहे. जबरदस्त रनांनी आणि जबरदस्त पद्धतीने मॅच जिंकली आहे. भारताच्या टीमकडून विकेट चालल्या होत्या, पण भारताच्या टीमचा रनगती कवाच थांबली नाही, त्यामुळे भारताने सफलता प्राप्त केली. दोन वीस सॉरी पाच ओव्हरला बनवले एकशे एकशे पंचेचाळीस रन. असं करून भारतीय टीमने मॅच जिंकलेली आहे. एकदम असे जबरदस्त पद्धतीने बॉलिंग भारी झाली. पहिल्याच ओव्हरला तीन विकेट मिळाल्या, त्यामुळे भारताने मॅच तर जिंकलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर मॅच आवडली तर एवढं लाईक करा आणि तुम्हाला माझी Marathi कमेंट्री बघायला आवडेल की हिंदी कमेंट्री आणि ही मॅच कशी झाली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. दोन्ही गोष्टी, मराठी Marathi कमेंट्री की हिंदी कमेंट्री बघायला आवडेल हे कमेंटमध्ये सांगा आणि मॅच कशी झाली ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. परिवाराच्या आपल्या परिवारात शामिल व्हा साऱ्या प्रेक्षकांनो, सगळ्या प्रेक्षकांनो. तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच एका मजेदार व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.